आहे. त्रिकोणी संख्येवरती आजपर्यंत परीक्षेला जे काही उदाहरणे विचारलेली आहेत ती उदाहरणे मी या टॉपिकमध्ये देणार आहोत. परंतु त्रिकोणी संख्या म्हणजे काय हे आपल्याला समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. त्रिकोणी संख्या म्हणजे काय? दोन लगतच्या नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असं म्हणतात. पहा, उदाहरणार्थ आपण पाहणार आहोत क्रमाने येणाऱ्या दोन नैसर्गिक संख्या एक गुणिले दोन, त्याचे निमपट म्हणजे भागिले दोन, त्याचा गुणाकार केल्यानंतर उत्तर किती येतं? एक. पुन्हा दोन गुणिले तीन ह्या क्रमाने येणाऱ्या दोन नैसर्गिक संख्या आहेत, त्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस जे उत्तर येतं ते किती येतं? तीन. तीन गुणिले चार छेदस्थानी दोन बरोबर उत्तर येतं सहा आणि चार गुणिले पाच छेदस्थानी दोन बरोबर उत्तर येतं दहा. म्हणजे एक, तीन, सहा, दहा ह्या काय आहेत? त्रिकोणी संख्या आहेत. का? तर क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीस काय म्हणतो आपण? त्रिकोणी संख्या. पहा, कोणकोणत्या त्रिकोणी संख्या आपल्याला इथे मिळालेल्या आहेत? एक, तीन, सहा, दहा. मुलांनो, या त्रिकोणी संख्या आहेत. या त्रिकोणी संख्येचं नीट निरीक्षण करा, तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की या क्रमाने येणाऱ्या ज्या दोन त्रिकोणी संख्या आहेत यांची बेरीज करा. बेरीज किती येते? चार. या दोन क्रमाने येणाऱ्या त्रिकोणी संख्येची बेरीज करा, बेरीज किती येते? नऊ. आणि या दोन क्रमाने येणाऱ्या त्रिकोणी संख्येची बेरीज करा, बेरीज किती येते? सोळा. म्हणजे क्रमाने येणाऱ्या ज्या दोन त्रिकोणी संख्या आहेत यांची बेरीज ही काय असते? पूर्ण वर्ग संख्या असते. पहा, तीन आणि सहा यांची बेरीज करा, किती येते? नऊ. नऊ ही काय आहे? पूर्ण वर्ग संख्या आहे. सहा आणि दहा याची बेरीज करा, किती येते बेरीज? सोळा. सोळा ही पूर्ण वर्ग संख्या आहे. म्हणजेच एक लक्षात येतं की ज्या काही क्रमाने येणाऱ्या दोन त्रिकोणी संख्येची बेरीज ही पूर्ण वर्ग संख्या असते, त्या पूर्ण वर्ग संख्येस आपण कसली संख्या म्हणतो? चौरस संख्या. कसली संख्या म्हणतो आपण? चौरस संख्या. म्हणजे पूर्ण वर्ग संख्येला आपण चौरस संख्या असं म्हणतो. म्हणजे त्रिकोणी संख्येचे जे सूत्र तयार होतं त्यावरून अशा पद्धतीने तयार होतं, ते कोणतं असेल? एन कंसात एन अधिक एक छेदस्थानी दोन बरोबर. बरोबर आहे. हे त्रिकोणी संख्येचं काय होतं? सूत्र तयार होतं. काय आपण पाहिलं की एन कंसात एन अधिक एक हे त्रिकोणी संख्येचं काय झालं? सूत्र. यामध्ये जे एन आहे, जे एन आहे त्याला काय म्हणतात? त्रिकोणी संख्येचा पाया. ह्या एन ला काय म्हणतात? त्रिकोणी संख्येचा पाया. अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोणी संख्येची पूर्ण माहिती असेल तर त्रिकोणी संख्येवरती जे काही उदाहरणे विचारले जाणार आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
त्रिकोणी संख्येवरील गणित. एका व्यासपीठावर दहा प्रमुख पाहुणे उपस्थित आहेत. प्रत्येकानं प्रत्येकाशी एकदाच हस्तांदोलन केल्यास एकूण किती वेळा हस्तांदोलन होईल? पहा मुलांनो, ही गणित सोडवण्याची साधी आणि सोपी पद्धत. किती पाहुणे उपस्थित आहेत? दहा. दहा पाहुणे उपस्थित आहेत म्हणजे त्यांचं सुरुवातीचं हस्तांदोलन नऊ वेळा होईल. पुन्हा आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. म्हणजे दहा पाहुण्यांनी एकमेकांना एकमेकाशी हस्तांदोलन केलं तर आपणाला काय करावं लागेल? एक ते नऊ अंकाची काय करावं लागेल या ठिकाणी बेरीज करावी लागेल. म्हणून पाहुणे किती आहेत? दहा, म्हणजे पाया. म्हणून एक लक्षात ठेवा, हे गणित सोडवतानाचं साधं आणि सोपं सूत्र काय? एन बरोबर दहा. तर हे गणित सोडवण्यासाठी आपण या पद्धतीचा किंवा या सूत्राचा वापर करणार आहोत. एन एन कंसात वजा एक छेदस्थानी दोन बरोबर दहा कंसात दहा वजा एक छेदस्थानी दोन बरोबर दहा गुणुले नऊ छेदस्थानी दोन. मग किती येते पहा, बे एक बे बे पंची दहा, नवा पाची पंचेचाळीस. म्हणजे मुलांनो प्रत्येकाने प्रत्येकाचे जर हस्तांदोलन केलं तर एकूण किती वेळा हस्तांदोलन होईल? पंचेचाळीस वेळा. समजलं ना मुलांनो? तर आता पहा, जर एका व्यासपीठावरती दहा पाहुणे असल्यानंतर आपण काय करतोय? दहा गुणुले नऊ छेदस्थानी दोन बरोबर पंचेचाळीस. जर त्या व्यासपीठावरती आठ प्रमुख पाहुणे उपस्थित असतील तर आपण कशा पद्धतीने सोडवलं असते हेच गणित. आठ जर असते तर आठ गुणुले सात छेदस्थानी दोन बेक बे बेचोक आठ बरोबर किती आलं असतं? अठ्ठावीस. म्हणजे त्या ठिकाणी अठ्ठावीस वेळा हस्तांदोलन झालं असतं. हे गणित आपल्याला वेगळ्या भाषेमध्ये विचारायचं असेल तर असंही विचारलं जाऊ शकतं, एका खो खोच्या स्पर्धेमध्ये दहा संघांनी भाग घेतला असता प्रत्येक संघ प्रत्येक संघाबरोबर खेळला असता एकूण किती सामने होतील? पंचेचाळीस. भूमितीच्या दृष्टीनं जर हे गणित विचारायचं असतं तर एका वर्तुळाच्या परिघावरती दहा शिरोबिंदू घेतले असता प्रत्येक शिरोबिंदू प्रत्येक शिरोबिंदूशी रेषाखंडाने जोडले असता एकूण किती रेषाखंड काढता येतील? किती काढता येतील? ते सुद्धा पंचेचाळीस. अशा वेगवेगळ्या प्रकारे हे गणित परीक्षेला विचारलं जाऊ शकतं मुलांनो. तर याची आयडिया किंवा याची क्लुप्ती आपल्या लक्षात असावी. समजलं ना मुलांनो? तर चला पुढील व्हिडिओ पाहूया. पहा मुलांनो, हे एक त्रिकोणी संख्येवरचे गणित. एका खो खोच्या स्पर्धेत प्रत्येक संघ प्रत्येक संघाशी एकच सामा एकच सामना खेळल्यास एकूण एकशे पाच सामने होतात, तर स्पर्धेतील एकूण संघ किती? हे गणित सोडवण्याची साधी सोपी ट्रिक्स पहा. एकूण किती सामने झालेत? एकशे पाच. तर हे गणित सोडवताना काय पहा की एकूण सामने किती झालेत? एकशे पाच. एकशे पाचची दुप्पट करा, काय करा? दुप्पट करा. किती येते एकशे पाचची दुप्पट? एकशे पाच गुणिले दोन बरोबर किती येते? दोनशे दहा. हम्म आता मुलांनो या दोनशे दहाच्या पुढील पूर्ण वर्ग संख्या, दोनशे दहाच्या पुढील पूर्ण वर्ग संख्या पहा कोणती येते? दोनशे दहा नंतर पुढील येणारी पूर्ण वर्ग संख्या आहे दोनशे पंचवीस. मग या दोनशे पंचवीसचं काय करा? वर्गमूळ करा दोनशे पंचवीसचं. म्हणून दोनशे पंचवीसचं वर्गमूळ केल्यानंतर वर्गमूळ किती येतं? पंधरा. म्हणजे त्या स्पर्धेमध्ये एकूण पंधरा संघांनी भाग घेतला होता. कशा पद्धतीने गणित सोडवलं मुलांना? एकशे पाचची एकदा काय केलं आपण? दुप्पट केली आणि एकशे पाचची दुप्पट किती आली? दोनशे दहा. आणि दोनशे दहाच्या पुढील पूर्ण वर्ग संख्या किती आहे? दोनशे पंचवीस. आणि या दोनशे पंचवीसचं वर्गमूळ केलं किती येतं? पंधरा. म्हणजे त्या खो खोच्या स्पर्धेमध्ये एकूण पंधरा संघांनी भाग घेतला. मुलांना समजलं हे गणित? पुढील व्हिडिओ पहा. मुलांनो पंधरा पाया असणारी त्रिकोणी संख्या आपल्याला काढायची आहे. तर याचं साधी सोपी आयडिया काय? पंधरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? सूत्र काय सांगतं? पंधरा पाया असणारी त्रिकोणी संख्या म्हणजेच काय? एन कंसात एन अधिक एक छेदस्थानी दोन. पाया किती आहे? पंधरा. पंधरा गुणिले एन कंसात एक म्हणजे पंधरा अधिक एक बरोबर किती? सोळा छेदस्थानी दोन. बेक बे बेआट्टी सोळा, पंधरा अट्ट वीस असे. म्हणजे पंधरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती असेल तर एकशे वीस असेल. म्हणजे पंधरा पाया असणारीची त्रिकोणी संख्या कोणती आहे? एकशे वीस. या पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवावं लागेल. मी आता तुम्हाला पुन्हा दिलं बारा पाया असणारी, हे दुसरं गणित देतोय, बाया बारा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? त्रिकोणी संख्या कोणती? मग पहा मुलांनो, आपण जे दिलेलं जे सूत्र आहे त्या सूत्रानुसार हे गणित सोडवणार आहे. एन कंसात एन अधिक एक छेदस्थानी दोन. किती पाया आहे? बारा. आणि कंसामध्ये एन अधिक एक म्हणजे काय? हे बारा आणि एन म्हणजे काय? बारा अधिक एक छेदस्थानी दोन. म्हणून बारा गुणुले तेरा छेदस्थानी दोन, बेसख्ख बारा, तेर सख्खी अठ्ठ्याहत्तर. म्हणजे बारा पाया असणारी त्रिकोणी संख्या किती असणार आहे? अठ्ठ्याहत्तर असणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला मुलांनो पाया जर दिला असेल तर त्याची त्रिकोणी संख्या काढता आली पाहिजे. समजलं ना मुलांनो? चला पुढील व्हिडिओ पाहूया. मुलांनो पहा, एकशे पाच या त्रिकोणी संख्येचा पाया किती? आपल्याला या गणितामध्ये काय काढायचं आहे? पाया काढायचा आहे आणि एकशे पाच या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा आहे. म्हणून एकशे पाचचा पाया बरोबर एकशे पाच गुणिले दोन बरोबर किती? दोनशे दहा. या पद्धतीने आपण गणित सोडवतोय. आता आपल्याला एकशे पाचची दुप्पट किती मिळाली? दोनशे दहा. आता आपण काय करणार आहोत, या दोनशे दहा मधून जाणारी मोठ्यात मोठी मोठ्यात मोठी पूर्ण वर्ग संख्या कोणती? पूर्ण वर्ग संख्या या दोनशे दहा मधून जाणारी मोठ्यात मोठी पूर्ण वर्ग संख्या आपण पाहणार आहोत, ती कोणती असणार आहे? एकशे शहाण्णव. आणि मग ह्या एकशे शहाण्णवचं वर्गमूळ करा. किती येतं वर्गमूळ एकशे शहाण्णवचं? चौदा. म्हणजेच एकशे पाच या त्रिकोणी संख्येचा पाया किती असेल? चौदा. कशा पद्धतीने गणित सोडवलं आपण? जी त्रिकोणी संख्या दिली एकशे पाच तिची एकदा दुप्पट केली आणि दुप्पट किती आली? दोनशे दहा. आणि ह्या दोनशे दहा मधून जाणारी मोठ्यात मोठी पूर्ण वर्ग संख्या कोणती असेल? या दोनशे दहा मधून जाणारी एकशे शहाण्णव. आणि एकशे शहाण्णवचं वर्गमूळ केलं किती येतं? चौदा. म्हणजेच एकशे पाच या त्रिकोणी संख्येचा पाया किती येतो? चौदा. समजलं ना मुलांनो? चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.